सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मराठी नववर्षाच्या स्वागतासाठी nashik देखील सज्ज झालेत. शहरातील काळाराम मंदिरापासून ही शोभायात्रा सुरू झाली. मोठ्या संख्येमध्ये यात नाशिककर सहभागी झाले आहेत. ढोल ताशांच्या गजरात लेझिम खेळत नववर्षाचं स्वागत हे नाशिककर करताना आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र यात सगळ्यात आकर्षक ठरतंय ते म्हणजे महिलांनी केलेल्या शोभायात्रेमधलं शंखनाद. या शंखनादाला पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी देखील पाहायला मिळते. तर नववर्षाचे स्वागत हे शंख वाजवून केल्यामुळे शहरांमध्ये या महिलांचं मोठ्या प्रमाणात कौतुक होतंय. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.